sunita williams यांना अंतराळातून पृथ्वीवर परतणं कितपत शक्य? त्यांच्याकडे राहिलेत फक्त इतके दिवस. आता nasa कडे नक्की पर्याय काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. nasa च्या भारतीय मूळच्या अंतराळयात्री sunita williams आपले साथी बेरी विल्मोर यांच्यासोबत 2 महिन्यांपासून अंतराळात अडकलेत. हे दोघी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये आहेत. स्पेसक्राफ्ट बोईंग स्टारलायनरमध्ये बिघाड झाल्यानंतर दोन्ही ॲस्ट्रॉनॉट्स यात्री परतू शकले नाहीयेत. आता nasa कडे या दोघांना परत आणण्यासाठी खूप कमी वेळ राहिलाय. दोन्ही ॲस्ट्रॉनॉट्स बोईंग स्टारलायनरमधून 5 जून रोजी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचले. त्यांचे हे मिशन खरं तर 8 दिवसांचेच होते, पण हिलियम लीक आणि थ्रस्टरमध्ये बिघाड झाल्याने अंतराळ यात्रींचे माघारी परतणे टाळण्यात आले. sunita williams आणि बेरी विल्मोर हे साधारण 2 महिन्यापासून अंतराळात अडकले आहेत. फ्लोरिडाच्या कॅप कॅनाव्हरल स्पेस फोर्स स्टेशनमधून बोईंग स्टारलायनर दोन्ही ॲस्ट्रॉनॉट्सला घेऊन स्पेसमध्ये गेले होते. हे मिशन बोईंग स्टारलायनरचे पहिले मानवी उड्डाण होते. अंतराळयान ISS सोबत यशस्वीरित्या जोडले गेले, पण जवळ पोहोचता पोहोचता 28 थ्रस्टरमधील 5 बंद झाले. याच्या इंजिनियर्सना अंतराळयानातील सर्व्हिल मॉड्यूलमधील 5 छोट्या हिलियम लीकबद्दल कळाले. या कारणामुळे बोईंग स्टारलायनर अनडॉक होऊन पृथ्वीवर परतू शकले नाही. अमेरिकी अंतराळ संस्था nasa आणि बोईंगचे इंजिनियर अंतराळयानामधील बिघाड दूर करण्याचा अतोनात प्रयत्न करतायत, पण आतापर्यंत nasa च्या अंतराळ यात्रींना परत आणण्याची कोणतीही तारीख सांगण्यात आलेली नाहीये. दोघे पृथ्वीवर परतण्यासाठी अंतराळयानाचे थ्रस्टर आणि हेलियम सिस्टीमची महत्त्वाची भूमिका आहे. बोईंग स्टारलायनरमध्ये कोणता बिघाड आला तर यामुळे अंतराळ यात्रींसाठी धोका निर्माण होऊ शकतो. बोईंग स्टारलायनर निष्क्रिय झाले तर विल्यम्स आणि विल्मोर यांना पृथ्वीवर आणण्यासाठी नव्या पद्धतींचा विचार करावा लागणार आहे. अशावेळी स्पेस एक्स ड्रॅगन कॅप्सूलचा वापर केला जाण्याची शक्यता आहे. अंतराळ स्थानकात 6 डार्किंग पोर्ट आहेत, ज्याचा उपयोग nasa करू शकते. ही माहिती तुम्हाला आवडल्यास आपल्या Ek Number YouTube चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.